सोलापूर शहरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी येथे दोन शाळकरी मुली दगावल्या आहेत. दूषित पाणी पिल्यामुळे मुलींचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. या घटनेनंतर आमदार देवेंद्र कोठे यांनी बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये जाऊन नागरिकांशी संवाद साधला. महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावून घेतले. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांना फोन करून घटनेची माहिती दिली आणि चौकशी करण्यास सांगितले. नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या महापालिका प्रशासनाचा नागरिकांनी निषेध केला आहे.
तर हे PM केलं तर आपल्याला निदान कळेल की कशामुळे झालंय आणि याच्यामुळे सगळ्यांचा जीव वाचू शकतो. आता हे पाणी पुरवठ्याचं जे तुम्ही दाखवताय त्याबाबत आम्ही 100% सूचना देऊ. जो कोण दोषी अधिकारी असेल त्याच्यावरती कारवाई पण 100% होईल आणि त्यातनं हे गेलेलं जीव येणार नाही, पुढच्यांचं जीव वाचण्यासाठी निदान होणं गरजेचं आहे.
8 तारखेला 8 तारीख
आता जे 4-5 जण ऍडमिट आहेत ते एकाच शाळेतले विद्यार्थी आहेत, त्यामुळे त्या शाळेतल्या पाण्यात पण काय स्थिती आहे का किंवा तिथं काय खाताना काय झालंय का?
5 एप्रिल साहेबा
नाही सर, तिने 8 दिवस एवढा त्रास खाल्ली आहे, तुम्हाला काय सांगू, एक दाणा तिला तोंडात नाही.
त्यांना किती दिवसापासून त्रास आहे ऍडमिट आहे तिथे?
ती कसं तडपले आम्हाला माहित आहे.
दादा, एक पीएम ला गेले आता,
तिच्या पाठीतनं पाणी पण काढले होते.
हा बर.
एक पीएम ला गेले आता, मग एक सिरियस आहे.
एक सिरियस आहे आणि एक दोन पोरींना सकाळी आता डिस्चार्ज आणले.
ते राहायला कुठे आहेत ते पुरी?
ताई, दादांचं म्हणणं काय माहिती आहे का की ह्या ताईचं
इथे झाड आहे ना,
ते
ऐका ताई, ते
झाडाखाली
झाडापाशी, पिंपळाच्या झाडापाशी
आपण पोस्टमार्टम केलं तर ऍक्च्युली या ताईचं निधन कशामुळे झालं ते समजेल, असं दादांचं मत आहे.
ಮಾಡಿರ್ತೀವಿ ನೀವು ಕಾಕು ಯಾಕಂದ್ರೆ
दादांचं विनंती आहे
ಮಾಡಿದ್ರಲ್ಲ ತಿಳಿತಿತ್ತು ಉಬ್ಬರ್ಸಲಕ ಎಲ್ಲರೂ ಉಬ್ಬರ ಗಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಸುಧಾರಣೆ ಆಗ್ತಿತ್ತು.
त्रास पुरा त्रास सगळं तिला एवढा त्रास.
ಹೋದ್ರೆ ಹೋಗ್ಲಿ ಗಲ್ಲಿ ಚಲೋ ಮಾಡೋದಿಲ್ಲ.
ನೀವು ಅಂತ ನ್ಯಾಯ.
लेकरांसाठी आम्ही जगतो ना.
ಏ ನಿಲ್ಬೇಡ್ರಿ ಜರ, ಶಾಂತ ಜರ.
15 दिवस झालं पित आहेत, घरून वगैरे सांगून पण घेतलं नाही. ते ड्रेनेज लाईन मधनं पिण्याची पाईपलाईन आहेत म्हणे करून. हो, कारवाई करा. आणि आता हे आता यांचे आणखीन काही 10-15 मुलांची तब्येत इथं आजारी आहे. इथं तातडीने ट्रीटमेंट चेकअप घेतलं पाहिजे. मेडिकल टीम आपली पूर्ण येऊ द्या, प्रत्येक घरोघरी झालं पाहिजे हे करून. आणि कोणालाही इथं म्हणजे आता हे पाणी प्यायला देऊ नका, पर्यायी टँकरची व्यवस्था झाली पाहिजे आणि लाईनचं पण काम त्वरित घ्यायला सांगा साहेब हे करून. हो, शाळेतलं काही कारण वाटत नाही, ते योगायोगाने एका शाळेतले विद्यार्थी आहेत, पण ह्या गल्लीतल्या सगळ्यांनाच ती स्थिती आहे. हा हो, नाही सर, पाणी आता त्यांनी दाखवत आहेत ना, पूर्ण सगळ्यांच्या घरात आलेलं. हो हा हा, नाही ते 8वी 9वीचे विद्यार्थी आहेत ना सर मोठे, ते म्हणतात तशी काही स्थिती नाही, पाणी स्वच्छ. हा नाही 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 म्हणतात.
एक डॉक्टर कोर्स आहे, 10वी परीक्षा दिले.
हा, हे सगळे एका एका झोपडपट्टीतले एका गल्लीतलेच आहेत सर ते
एक सोडून तीन तीन आहेत.
ಶಾಂತ ಗುಂಟ್ರ.
करून. हो हो हो, ठीक ठीक, लगेच लगेच.
అందరూ ఎవరు తెచ్చుకోవాలి, ఒక్కరన్నా మాట్లాడాలి.
ऑलरेडी सांगितलं सर. आता ट्रीटमेंट करायला सांगितलं, मेडिकल टीम येणार आहे पूर्ण हे करून, आहेत सगळे संपर्कात मेंबर आहे ते सगळे हे करून
काय काय कष्ट करतो लेकरांसाठी.
ना, त्यांना सांग. तुमचं नाव काय? शंकर मेटे. सांगतो.
आम्ही आलो आहे, पवार साहेब पण आहेत. ते सगळ्या गल्लीत पूर्ण दूषित पाणी आहे. ते सगळ्या लाईन तपासून ते चेंबरमध्ये काय पाईपलाईन गेले वगैरे ते सगळं पहिला चेकअप करून बदलून घ्या. आणि 8-10 दिवस झाले पण कंटिन्यू दूषित पाणी येत आहे म्हणून सगळे घरात दाखवले लोकांनी हे करून. हा, आणि पुन्हा फ्रेश पाण्याचं सप्लाय पण द्या त्यांना साहेब. 4 जण, 2 जण हे झाले, 2 जण क्रिटिकल आहेत. जे जीव त्यांचा गेलेला आहे ते न भरून येणार आहे. त्या गरीब कुटुंबातल्या मुलींचं निधन झालेलं आहे. मी त्यांच्या दुःखात सहभागी आहे. आज आम्ही सकाळी आमचे नगरसेवक कंपनी साहेबांकडनं निरोप आल्यानंतरनं महापालिका प्रशासनाला कळवलं. अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब व त्यांची सर्व टीम या ठिकाणी तातडीने आली आणि पाहणी केल्यानंतरनं लक्षात आलं की 2 लोकांचं निधन झालेलं आहे आणि आणखीन 2 लोक सिव्हिल हॉस्पिटलला उपचार घेत आहेत. हे चौघेजण याच भागातील एका शाळेत एकत्र शिकतात. त्यामुळं नेमकं कारण शाळेतलं आहे पिण्याचं का इकडचं आहे हे पूर्वी समजत नव्हतं. पण आम्ही इथं आत्ता आलोय, प्रत्यक्ष पाहणी केलं. इथल्या नागरिकांचं सगळ्यांचं मत आहे की ही जे लोक राहतात त्या सगळ्या गल्लीला अनेक महिन्या किंवा एखाद्या वर्षभरापासून काही कालावधीसाठी घाण पाणी येतं. मेन चौकात काहीतरी चेंबरमधनं पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे. त्या चेंबरमध्ये ज्यावेळेस गाळ असतो त्यावेळेस त्यांना घाण पाणी येतं आणि ते चेंबर साफ केल्यानंतर इतर काळी त्यांना पाणी स्वच्छ येतं. आणि आत्ता मागच्या 8-10 दिवसात घाण पाणी आलेलं आहे आणि ते पाणी पिल्यामुळं झालं आहे असं त्या कुटुंबाचं मत आहे. परंतु आत्ता जी मुलीला इकडं तिचं शव आणलेलं आहे तिचं पोस्टमॉर्टम झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही त्या कुटुंबाला विनंती केली की जर तिचं पोस्टमॉर्टम झालं तर योग्य निदान आपल्याला कारण समजेल आणि त्या अनुषंगाने आपण इतरांचे प्राण वाचवण्यासाठी आपल्याला ती मदत होईल. महापालिका आयुक्त आणि महापालिका प्रशासनाला आम्ही तशा सूचना केल्यात की महापालिकेची पूर्ण मेडिकल टीम येऊन फक्त या कुटुंबासोबत नाही तर ह्या सगळ्या झोपडपट्टी भागातल्या सगळ्यांची तपासणी होईल. नागरिकांनाही विनंती केली, जर कोणाला उलटी, जुलाब, ताप वगैरे असेल तर त्यांनी अंगावर न काढता त्यांनी समोर येऊन सांगून त्यांच्यावरती उपचार करून घेतलं पाहिजे.
दादा, कॅमेरा लुक.
ह्या अनुषंगाने आम्ही आता सूचना केलेल्या आहेत. आणि एका मुलीचं पोस्टमॉर्टम आता सध्या चालू आहे, त्याचाही रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला कळेल. आता काहींचं म्हणणं आहे की पांढऱ्या पेशी कमी झाल्या होत्या, तर हे कशामुळे झाल्या होत्या हे निदान झाल्यानंतरच आपल्याला कळेल. परंतु जे आज डोळ्यासमोर घाण पाणी वगैरे आलेलं दिसतंय याही गोष्टी चुकीचं आहे. त्या गोष्टी थांबवण्यासाठी देखील सूचना केलेल्या आहेत. आयुक्तांनी तात्काळ ते काम हाती घेण्याच्या सूचना संबंधित विभागाला देतो असं सांगितलेलं आहे.
खरं तर यामध्ये
सोलापूर महानगरपालिकेच्या अनेक भागात अशी परिस्थिती आहे की ड्रेनेजच्या चेंबरमधून पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे.
ती त्यावेळी जरी पाईपलाईन नवीन असताना जर काय अडचण नसली, परंतु कालांतराने पाण्याच्या प्रवाहामुळे ती ज्या लाईन जीर्ण होती त्याला एखादं होल वगैरे पडलं तर हे मिश्रण होण्याचा प्रकार घडू शकतो. आणि कदाचित जर तसा प्रकार आज घडला असेल तर आम्ही आत्ता आयुक्तांना तशा सूचना प्रशासनाला देऊयात की फक्त याच भागात नाही, सोलापूर शहरात ज्या ज्या ठिकाणी कुठल्या चेंबरमधनं जर काय पिण्याची पाईपलाईन पास असतील तर ते बदलून घेण्याच्या सूचना देऊयात, जेणेकरून इथून पुढे असा प्रकार घडणार नाही. प्रत्येकाचा प्राण महत्वाचा आहे.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.